भारतीय जनता पार्टीच्या सदस्य नोंदणी महाअभियान 2025 संपूर्ण राज्यभरात उत्साहात सुरू आहे. याच अनुषंगाने संघटन पर्व कार्यशाळा आणि सक्रिय सदस्य नोंदणी अभियानाअंतर्गत दक्षिण सोलापूर येथील किल्लेदार मंगल कार्यालयात शक्ती केंद्र प्रमुख आणि बूथ प्रमुखांची आमदार सुभाष बापू देशमुख यांनी बैठक घेतली. यावेळी उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सक्रिय सदस्य नोंदणी प्रक्रियेची सविस्तर माहिती आमदार देशमुख यांनी दिली. तसेच 1000 सदस्य नोंदणी पूर्ण करणाऱ्या कार्यकर्त्यांचा सत्कार केला. पक्षवाढीच्या या ऐतिहासिक उपक्रमात सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग यातून पक्षाच्या संघटन बांधणीची ताकद अधोरेखित होत असल्याचे आमदार देशमुख म्हणाले. या बैठकीस हणमंत कुलकर्णी, संगप्पा केरके, राम जाधव, चनगोंडा हविनाळे, रामप्पा चिवडशेट्टी, मनीष देशमुख, शिवराज सरतापे, विशाल गायकवाड, यतीन शहा तसेच भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, शक्ती केंद्र प्रमुख, बूथप्रमुख तसेच असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.